दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या मखमलाबाद रोडवरील मोरेमळा काकडबाग परिसरात रात्री बिबट्याने धुमाकूळ घातल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत एका महिलेच्या डोळ्यासमोर तिच्या बांधलेल्या कुत्र्याला बिबट्याने ओढून फरफटत नेले. भयभीत महिला आपल्या मुलीला हाताशी धरून तात्काळ घराच्या दरवाजात आत नेऊन सुरक्षित केले.
झोपेल होता आम्ही पलंगावर, तेवढ्यात बिबट्या आला. बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. मी किंवा माझी मुलगी ना पलंगावर झोपलेली होती. तेवढ्यात आवाज ऐकल्यामुळे मी स्वतः डोळ्यांनी बघितला बिबट्या. त्यामुळे मी माझ्या पोरीचं तोंड असं हाताने दाबून धरलं. त्याच्यानंतर बिबट्या आला, कुत्र्याला आमच्या शेवटी घेऊनच गेला तो. त्याच्यानंतर मग आम्ही नाही का अंकुश काकड्यांना कॉल केला. ते सकाळी आले. त्यांना कॉल केला, ते लगेच ताबडतोब सकाळी आले इथं. आणि त्यांनी ते काय म्हणतात त्यांना, वन विभागवाले आहे ना, त्यांना नाही का त्यांनी लगेच कॉल करून ताबडतोब इथं बोलवलं आणि आम्हाला इथं चार किंवा तीन पिंजरे त्यांनी लावून दिलेले आम्हाला.
वन विभाग. बिबट्या आलेला होता व माझी बहीण व माझी भाची बाहेर झोपलेली होती पलंगावर. तर आमचं कुत्रं बाहेर बांधलेलं होतं. तर कुत्र्यांनी बिबट्यानी आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर का आमचं कुत्रं जखमी झालं. जखमी झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी अंकुश काकडे यांना फोन केला. ते आले. ते आल्यानंतर त्यांनी वन विभागवाल्यांना फोन केला. त्यांनी आम्हाला एक पिंजरा उपलब्ध करून दिला. उपलब्ध करून दिल्यानंतर तर परत तो बिबट्या आला, शेवटी आमच्या कुत्र्याला घेऊनच गेला. तर सरकार सरकारनी याची काहीतरी केलं पाहिजे. समजा आमचं कुत्रं जर नसतं तर माझी भाची नाही तर माझ्या बहिणीचा दोघांपैकी एकाचा तरी जीव गेला.
या घटनेनंतर घाबरलेल्या महिलेने परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अंकुश काकड यांना तात्काळ फोन करून सविस्तर माहिती दिली. त्यांनी सकाळी वन विभागाला घटनास्थळी ताबडतोब कळवले आणि त्यानंतर वन विभागाने परिसरात पिंजरा लावून बिबट्याला पकडण्यासाठी कारवाई सुरू केली. ही घटना परिसरातील नागरिकांसाठी धक्कादायक असून वन विभागाने त्वरित कारवाई करत प्राण्याला सुरक्षित पद्धतीने पकडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. नागरिकांना सल्ला देण्यात आला आहे की रात्रीलाच उघड्यावर किंवा निर्जन भागात फिरताना सतर्कता बाळगा. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.